राहुल नार्वेकरांचा तो निकाल ठरणार डोकेदुखी शिंदे आणि ठाकरे या दोन्ही गटांनी एकमेकांच्या विरोधात दाखल केलेल्या अपात्रतेच्या याचिका विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी फेटाळून लावल्या जून दोन हजार बावीसमध्ये प्रतिस्पर्धी गट उदयास आले तेव्हा त्यांच्याकडे विधानसभेत बहुमत असल्याच्या आधारावर शिंदे गट हीच खरी शिवसेना असल्याचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितले शिंदे यांनी नियुक्त केलेल्या व्हीपलाही राहुल नार्वेकर यांनी अधिकृत व्हीप म्हणून मान्यता दिली शिवसेना पक्षाचे आणि शिंदे गटाच्या आमदारांनी व्हीपचे कोणतेही उल्लंघन केले नसल्याचे त्यांनी सांगितले या निकालाला ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांवरील अपात्रतेची याचिका फेटाळण्याच्या राहुल नार्वेकर यांच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटातील इतर आमदारांना नोटीस बजावली शिवसेनेच्या एकनाथ शिंदेगडाच्या आमदारांना दहाव्या अनुसूचीनुसार अपात्र ठरवण्यास महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नकार दिला होता यावर शिवसेना उद्धव ठाकरे दाखल केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने नोटीस बजावलेली आहे भारताचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर आज ठाकरेगडाच्या याचिकेवर सुनावणी झाली दोन आठवड्यात उत्तर देण्याचे शिंदेगडाला सांगण्यात आलं आहे उद्धव ठाकरे यांच्या बाजूनं आज वकील कपिल सिब्बल यांनी बाजू मांडली विधानसभा अध्यक्षांच्या निकालामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे उल्लंघन होत आहे आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाची सुनावणी करावी असे त्यांनी म्हटलं आहे सुप्रीम कोर्टाने सुनावणी करावी की कलम दोनशे सव्वीस अंतर्गत हायकोर्टाने असे मुख्य न्यायाधीशांनी विचारले असता हे प्रकरण उच्च न्यायालयात पाठवल्यास निकालाला विलंब होण्याची भीती सिब्बल यांनी व्यक्त केली शर्वरील सबस्क्राइब करा तिचा जागर न्यूज शेजरी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत